एक पंधरा तारखेला म्हणजे सर्वे नंबर ट्वेंटी नाईन गाव मोजे तुळीस अ, ड इथे जे वारंवार आम्ही जे अतिक्रमण होते त्याच्यावरती जे आम्ही वारंवार बातम्या करतो या आमच्या चॅनलवरून आम्ही दाखवतोय, त्याच्यावरती पंधरा तारखेला एक म्हणजे यूट्यूब यूट्यूब चॅनलनी म्हणजे जे काय बोललेलं आहे त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी जी दुसरी पार्टी आहे शाबीर शेख आणि त्यांचे वकील यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊ.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट गिरीश अरविंद दिवाणजी. मुळामध्ये ज्या सर्वे नंबरची आपण वार्ता करत आहोत, अनेक वाहिन्यामध्ये त्याच्यामध्ये काही पार्टीने असं सांगितलं की आम्ही अतिक्रमण केलेलं आहे, माझ्या अशील जे साबीर शेख आहेत त्यांना ठग म्हणून घोषित केले आहे. मुळात आम्ही ह्याचं उत्तर त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा नोटीस टाकून तर देणारच आहोत. मुळामध्ये त्याच्यामध्ये अशी वस्तुस्थिती आहे की सेवन्टी नाईनला माझे अशील जे साबीर शेख आहेत त्यांचे व वडील का कादिरभाई म्हणून त्यांनी ही जमीन रजिस्टर नोंदणीकृत रित्याने खरेदी खत केलेली होती. जर ती नोंदणीकृत खरेदी खत केलेली असेल तर ते ठग कसे काय? जर तुम्हाला त्यांच्या संदर्भातल्या ठग ठगीच्या संदर्भामध्ये असं तुम्ही जर म्हणत असाल तर त्या ठगीच्या संदर्भामध्ये आजपर्यंत माझ्या अशिलावरती तुम्ही फौजदारी गुन्हा का ना दाखल केला? आणि जर असेल तर आजपर्यंत म्हणजे दोन हजार बावीसपर्यंत तुम्ही तुमचे तुम्ही जे जे माझ्या अशिलावरती जे आरोप लावत आहेत आरोप लावत आहेत ते आरोप तुम्ही जे लावत असताना तुम्ही आजपर्यंत त्यांना पगडी सिस्टम म्हणजे रेंट अँड कंट्रोल ॲक्टच्या अनुसार जी पगडी सिस्टममध्ये जी चाळ बांधलेली होती त्याचे भाडे तुम्ही कसे काय देत होतात? याचे उत्तर मला माझ्या मते ज्यांनी आरोप केले त्यांच्याकडून अपेक्षित आहे. मुळामध्ये ह्या संदर्भातमध्ये जे काही महसूल दरबारी ती जमीन कशी गेली काय गेली त्या संदर्भामध्ये आम्ही तर माझ्या अशील त्यांच्या वतीने मी स्वतः न्यायालयीन दिवाणी दावा दाखल करणारच आहोत. पण हे असं प्रलंबित असताना या अशा प्रकारे माझ्या अशिलाची जर अब्रू नुकसानी होत असेल तर त्यांच्यावरती एक माझ्या अशिलांच्या वतीने मी त्यांच्यावरती न्यायालयीन खटला दाखल करण्याच्या आम्ही पूर्ण तयारीत आहोत. मुळामध्ये जी जमिनीच्या संदर्भात हे म्हणत आहेत ती सेवन्टी नाईनला माझ्याकडे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, नोंदणी नोंदणीकृत केलेलं डॉक्युमेंट आहे, हे किंवा नोटरी केलेलं डॉक्युमेंट आहे, ते सेवन्टी नाईनचं हे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे. आणि असं असताना तुम्ही कोणत्या आधारे म्हणता हा ते महसूल दरबारी ती जमीन कशी गेली काय गेली हा पार्ट वेगळा आहे, पण जे जे आरोप करत आहेत ते मुळामध्ये ते त्या रूमचे मालक आहेत का? तर नाही.
तुम्हाला ती जी रूम आहे, जी खोली आहे, ती पागडी सिस्टममध्ये दिलेली होती. अनेक मुंबईच्या अशा खोल्या पागडी सिस्टममध्ये दिलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये तो राहणारा हा मूळ मालक ठरत नाही. मूळ मालक जो पागडी सिस्टममध्ये जो देणारा आहे, पागडी पद्धतीने देणारा जो कोणी असतो तो मूळ मालक जम समजला जातो. तुम्ही भाडेकरूच समजले जातात. त्याच्यामुळे अशा प्रकारचा मी माझ्या अशिलातर्फे काही दिवसांपूर्वी अशा लोकांना नोटीसही पाठवल्या होत्या, ज्यांनी पागडी पद्धतीचा जो करारनामा केलेला आहे त्याचा करारभंग केलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये तो शांततापूर्वक आम्हाला त्या आमच्या रूमचा करारभंग केल्यामुळे तो कब्जा मिळवण्यासाठी आम्ही त्यांना रितसर नोटीस पाठवली आहे. जर ते शांततामय पद्धतीने जर कब्जा देणार नसतील तर आम्हाला नाईलाज आहे की मेहरबान वसई न्यायालयामध्ये त्या संदर्भातला दावा दाखल करावा लागेल आणि तो त्यांच्या रूमचा कब्जा हा आम्हाला घ्यावा लागेल आणि त्या पद्धतीने आम्ही न्यायालयीन लढाई तर तयार आहोत. पण हे ल करत असताना तुम्ही जर नाईलाजाने जर माझ्या अशिलाची जर अब्रू नुकसानी करत असाल तर त्या विरोधातही माझे जे अशील आहेत हे कायद्याला मानणारे आहेत, शांतताप्रिय आहेत आणि संविधानप्रेमी आहेत, तर त्या ते कायदेशीर लढाई लढायला तयार आहेत. मात्र कुठेतरी ते एकमेव फक्त मुस्लिम समाजाचे आहेत आणि तुम्ही कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करून एक त्यांना त्यांना जर त्रास देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर माझी कृपया करून तिथल्या तुळींज पोलीस स्टेशनला विनंती आहे की त्यांनी जे अर्ज दाखल केलेले आहेत त्याच्यावरती तात्काळ आपण कारवाई करावी. तुम्ही तुळींज पोलीस स्टेशन, तलाठी जे आहेत तुळींजचे आहेत त्यांना, अन्यथा आम्हाला नाईलाजाने त्या सर्व दाव्यांमध्ये आपल्यालाही पार्टी म्हणून आम्हाला समाविष्ट करावी लागेल आणि आपल्या विरोधातही खटला दाखल करावा.
और सर मुझे बार बार धमकी देता है सचिन हंडाल, लक्ष्मण पुजारी, लक्ष्मण पडार और उनका एक लड़का है सागर पडार। ये लोग मुझे बार बार धमकी देते हैं, जान से मारने की भी धमकी देते हैं, कहते हैं कि अपनी जगह मुझे दे दो, मैं बिल्डर लगाऊंगा, बिल्डर से मैं समझ लूँगा, आपका क्या है लेके यहाँ से निकलो। मगर मैं चाहता हूँ कि जब तक मेरी जगह क्लियर नहीं होती तब तक मैं किसी को दूंगा नहीं।
मग
मेरा पेपर वर्क क्लियर हो जाएगा उसके बाद में देखेंगे।
म्हणजे
मगर ये लोग मुझे बार बार धमकी देते हैं, आएगा तो तेरा पैर तोड़ देगा, तेरा पेट फाड़ देगा। ये सागर पठारे जो है मुझे कई बार रोक के स्टेशन के पास भी धमकी दिया और मुझे वहाँ आने नहीं देते। मेरी जगह होकर ये लोग मेरे ऊपर ज़्यादा ये कर।
माझी तुळींज
और रातों रात इसने पंद्रह तारीख के दिन रातों रात है ना बांध काम किया है पंद्रह सोलह सत्रह छुट्टी है, तीन दिन का फ़ायदा उठा के इसने रातों रात ग्यारह बजे शुरू किया काम। मैंने तलाटी को शिंदे साहब हैं उनको फ़ोन करके बताया तो उन्होंने मेरा एक्सेप्ट नहीं किया, बोला आप ये फ़ोटो मुझे पुराना भेज रहे, नया वीडियो आप भेजो या तो आप मुझे वीडियो कॉल करके बताओ। जब मैं वीडियो कॉल करके बताने गया तो मेरा फ़ोन उन्होंने रिसीव नहीं किया।
आपने तहसीलदार को फोन किए थे?
तहसीलदार को भी फ़ोन किया, उनको भी वीडियो भेजा, मगर कोई सुनवाई नहीं। अभी ऐसा लग रहा है कि मैं एकदम अलग थलग पड़ गया हूँ। इसके लिए मेरी आपसे रिक्वेस्ट है।
मॅडम, हास्यास हे केवळ हास्यास्पद गोष्ट आहे. जो तक्रारदार आहे त्याला तलाठी किंवा हे जे हे बोलतात आहे की त्या अतिक्रमण जिथे होते तिकडे तुम्ही लाईव्ह मला व्हिडिओ दाखवा, लाईव्ह जाऊन, आणि त्या ठिकाणी जर माझ्या अशिलाचं काय बरं वाईट झालं असतं, त्याच्यावरती प्राणघातक आला असतं, तर त्याला जबाबदार कोण होतं?
और रात के बारह बजे, और वो लोग बारह बारह पंद्रह आदमी लेके बैठे थे, दारू के साथ में बैठे थे मैडम। मैं नहीं जा पाया इसके लिए, और मैं भी ऑटो में था, मैं दूसरे आदमी को भेजा
मैं नहीं, मुझे और एक बात बोलनी है कि विशाल शिंदे ने जो पंचनामा किया उस पर उसने आरोप लगाया आपके ऊपर कि आपने तीन लाख रुपया मांगे थे, वो भी आप बताइए ना, मतलब आपके वकील के थ्रू से।
तो वो सिद्ध करे ना, मैं तो लिया नहीं, मैं तो आज तक देखा भी नहीं हूँ विशाल शिंदे को, मैं आज तक देखा भी नहीं।
और विशाल शिंदे ने जब पंचनामा किया,
और ये सचिन हंडाल भी बोलता है कि एक लाख रुपया मैं दिया हूँ, तो ये प्रूफ करके दिखाए ना किस तरीके से दिया है, क्या ऑनलाइन दिया है, कैश दिया है, चेक से दिया है, वो प्रूफ
नहीं नहीं मैं
जर
करके।
और मैं
त्यांनी जर त्यांनी तशा प्रकारची मागणी केली असती तर त्यांनी कायदेशीर नोटीस पाठवली नसती. त्यांचे जे थकीत भाडं आहे ते बिचारे शंभर रुपये थकीत जे मासिक भाड्यावरती त्यांना रूम दिलेला आहे आणि तेही द्यायला जर नाही तर म्हणजे याचा अर्थ तुम्ही हा ते संपूर्ण माझे जे अशील आहेत ते मुस्लिम धर्मी आहेत आणि जाणीवपूर्वक तुम्ही जो बहुसंख्याक हिंदू समाज आहे, समाजातील लोक आहात, ते त्याच्यावरती अन्याय करून त्याची जा जागा जर कब्जामध्ये जर हडपण्याचा प्रयत्न जर करत असाल तर त्यांना माझी एक विनंती आहे की हे संविधानाचं राज्य आहे आणि या संविधानाच्या राज्यामध्ये प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे. तो तुम तुमची बाजू जी असेल ती तुम्ही कोर्टात मांडा, आम्ही आमची बाजू कोर्टात नेऊ, तुम्हाला आम्ही पार्टी बनवू आणि तुम्ही तुम्ही तुमची बाजू मांडून घ्या.
आणि नाही नाही पण मी काय सांगते, विशाल शिंदे जे आहेत, जे तुळीचे तलाठी आहेत, बरोबर, आणि अभिजीत बगाड़े उधर मंडल अधिकारी, उनको तुम बार बार फोन कर रहे, फिर भी वो लोग उसी तरीके का जवाब दे रहे.
वो बोलते हैं ना हम सब मैनेज किए हैं, पुलिस स्टेशन मैनेज किए, नगर पालिका किए, तहसील को मैनेज किए हैं, तो मैं कहाँ जाऊँगा?
आणि मी
मैं खाली ये खरीदी खत ले लेके घूमते रहूँ कि ये मेरे पिताजी की जगह है करके।
आणि मी काय सांगते माहिती आहे का गिरीश सर, माझा एक अजून मुद्दा असा आहे की तलाठीने जो पंचनामा केला त्या पंचनाम्यामध्ये हे नव्हतेच म्हणजे तिथे मौजे, तर असा कसा पंचनामा केलेला आहे?
तो तो अनधिकृतपणे पंच मला काय तलाठी, आता तुम्ही जे प्रकरण तलाठीचं वसईतलंच प्रकरण बघितलं, तलाठी पंचनामे आणि त्यांचे कार्य का, कामकाज कसे चालवतात हे अख्ख्या वसई तालुक्याने बघितलेले आहेत.
नाही नाही, पण त्यांनी केलाय आणि त्याच्यामध्ये पुन्हा यांनी मागणी केली असा पण उल्लेख केलेला आहे ना, म्हणजे खोटा केलाय आणि त्याच्यावरती मागणी, त्याच्यावरती म्हणजे तुम्ही
तर खोटा आहे की आमची जमीन खरी आहे की आमचं ते दस्तऐवज खोटं आहे की काय, ते आम्ही आता कोर्टात जाणार आहोत.
आमची जर जमीन खोटी आहे तुम्ही प्रूव्ह करा. रजिस्टर डॉक्युमेंटला तुम्ही चॅलेंज नंतर करा, सांगा आम्हाला की ते रजिस्टर डॉक्युमेंट खोटं आहे. जर आम्ही त्याला महसूल दरबारी शासनाला आम्ही एखादी फी भरलेली आहे तर याचा अर्थ गव्हर्नमेंटची लायबिलिटी लागते की ती जमिनीच्या संदर्भामध्ये त्याची मालकी हक्क स्थापित होतो. सात बाऱ्यावरती सुप्रीम कोर्टाचा स्वतःचा निर्णय आहे, सात बारा हा मालकी हक्क होत नाही. तर मालकी हक्कासाठी जे पत डॉक्युमेंट्स लागतात ते महत्वाचे असतात. जे नोंदणी का मी का नोट हे का नोटरी नाहीये, हे रजिस्टर आहे.
हे खरेदी झालं
सेव्हन्टी नाईनचं रजिस्टर आहे, सेव्हन्टी नाईनला आहे.
पण यांना मानत नाही ना तहसीलदार, वसई तहसीलदार याला मानत नाहीये.
त्यांना जर तहसीलदार त्यांना मानत नाही तर कुणाला मानायचं ते आता कोर्ट कोर्टात सांगतील कुणाला मानायचं ते.
आणि मला घरपट्टीवरती देखील ह्यांचं नाव आहे, तरी देखील ते लोक त्याला मान्य करत नाही.
मग मग मी तेच बोलतो ना, मग हे म्हणतात की ह्यांनी कब्जा केला, ह्यांच्या वडिलांपासून आहे हो.
सर ये घर पट्टी भी देख लो आप, घर पट्टी में भी मेरे पिताजी का नाम है। और ये छः सात साल हुआ लेके निर्मला हंडाल, इससे पहले उसकी माँ के नाम पर था अंजना पटारे।
आणि मी काय सांगते सर, इथे ना ह्याचा खेळ चालू आहे. म्हणजे तहसील कार्यालय सांगतो की ही महसूलची जागा आहे, म्हणजे महानगरपालिका सांगते महसूलची जागा आहे, तहसीलदार सांगतात की त्यांचं आहे बांधकाम.
कसं आहे कसं आहे माहिती आहे कसं आहे माहिती आहे ह्यांना कोणतरी गॉडफादर आहे, स्पष्ट शब्दात म्हणतो, ह्यांना कोणतरी राजकीय वरदहस्त असणारा गुरु आहे आणि तो ह्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या संगमताने ही जागा त्यांना हडप करायची.
हं. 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 मी काय सांगते, आता तुम्ही कोर्टात तर जाणार का, मग याच्यानंतर म्हणजे तुम्ही पुढे आता काय करणार आहात म्हणजे?
मैं यही चाहता हूँ कि जल्द से जल्द ये जो बांध काम किया है उसको तोड़ें आप, चाहे तो पूरा तोड़ दें। मैं यही चाहता हूँ कि वो जगह जो अनलीगल बनाया उसको तोड़ें आप। अगर नहीं तोड़ते आप लोग सब मैनेज है तो फिर मैं जो हो सकेगा तहसीलदार में या कलेक्टर में मैं वहाँ जाके भूख हड़ताल पे बैठ जाऊँ। मुझे कैसे भी इंसाफ चाहिए और ये जो अनलीगल काम किया है उसको आप जल्द से जल्द तोड़ें, बस पूरा का पूरा भी तोड़ देंगे, स्ट्रक्चर चलेगा।